काही लोक त्याच्यावर शंका उत्पन्न करतायत. खरं म्हणजे हे दुर्दैव आहे. हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनखांनी अशा धिप्पाड जो स्वराज्यावर चाल करून आला, त्या अफजल खानाचा कोथळा काढला, ती वाघनखं येत आहेत हे बघून सगळ्यांच्या मनामध्ये खरं म्हणजे एक अभिमान, एक गौरव वाटला पाहिजे, एक स्फूर्ती आली पाहिजे, जशी आपल्यामध्ये आज आली. परंतु ठीक आहे, काही लोकांना फक्त राजकारण करायचं असतं आणि चांगल्या कामाला गालबोट लावायचं असतं, तो त्यांचा प्रयत्न सुरू आहे. परंतु वाघनखांवर आक्षेप घेणं म्हणजे खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचा, पराक्रमाचा, शूरतेचा, वीरतेचा अपमान केल्यासारखा आहे आणि शिवभक्त कदापि हे सहन करणार नाही.